दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आर्थिक आणि व्यापारी भागीदारी आणखी बळकट करण्यासाठीच्या पंचवार्षिक कार्यक्रमावर भारत आणि रशियात सहमती. भारत आणि रशियातला व्यापार 2030 पर्यंत 100 अब्ज डॉलरवर नेण्याचा दोन्ही देशांना विश्वास. पान मसाल्यावर अधिभार लावणारं विधेयक लोकसभेत मंजूर. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदरात पाव टक्क्याची कपात. बँकांकडूनही ग्राहकांना सवलत द्यायला सुरुवात. आणि इंडिगोकडून आजही हजारो विमानांची उड्डाणं रद्द. सरकारकडून कंपनीला सवलती जाहीर. उद्यापर्यंत परिस्थिती सामान्य होण्याचा अंदाज. आर्थिक आणि व्यापारी भागीदारी आणखी बळकट करण्यासाठी भारत आणि रशियात आज वर्ष 2030 पर्यंतच्या आर्थिक सहकार्य कार्यक्रमांवर सहमती झाली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी चर्चा केल्यानंतर संयुक्त निवेदनात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज ही घोषणा केली. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधींकडून.
गेल्या 8 दशकांपासून भारत आणि रशियामध्ये संबंध असून ते अधिकाधिक बळकट होत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज म्हणाले. दोन्ही देशातल्या आर्थिक सहकार्य करारानं हे संबंध आणखी दृढ होतील, असं ते म्हणाले.
इससे हमारा व्यापार और निवेश डायवर्सिफाइड, बैलेंस और सस्टेनेबल बनेगा और सहयोग के क्षेत्रों में नए आयाम भी जुड़ेंगे. मुझे पूरा विश्वास है कि आने वाले समय में हमारी मित्रता हमें ग्लोबल चैलेंजेस का सामना करने की शक्ति देगी और यही भरोसा हमारे साझा भविष्य को और समृद्ध करेगा।
कृषी आणि खत निर्मिती क्षेत्रात आणखी सहकार्य करण्यावर दोन्ही देश तयार झाले आहेत. संयुक्तरित्या युरिया उत्पादनासाठी दोन्ही देशात प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. युरेशियन आर्थिक महासंघासोबतचा मुक्त व्यापार पूर्ण करण्याची भारताची तयारी आहे. रशियाच्या नागरिकांना लवकरच 30 दिवसांचा ई पर्यटन व्हिसा आणि 30 दिवसांचा समूह पर्यटन व्हिसा दिला जाईल, अशी घोषणाही प्रधानमंत्र्यांनी केली. दहशतवादाच्या विरोधात काम करण्यासाठी दोन्ही देश तयार आहेत. शिवाय युक्रेनचा मुद्दा शांततापूर्ण मार्गाने निकाली निघावा यासाठी होत असलेल्या सर्व प्रयत्नांना भारत पाठिंबा देईल, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले.
यूक्रेन के संबंध में भारत ने शुरुआत से शांति का पक्ष रखा. हम इस विषय के शांतिपूर्ण और स्थायी समाधान के लिए किए जा रहे सभी प्रयासों का स्वागत करते हैं. भारत सदैव अपना योगदान देने के लिए तैयार रहा है और आगे भी रहेगा.
संरक्षण, अर्थव्यवस्था, व्यापार आणि संस्कृतीच्या क्षेत्रात सहकार्य करण्याला प्राधान्य देण्यावर दोन्ही देशांमध्ये सहमती झाली आहे. वार्षिक व्यापार 100 अब्ज अमेरिकन डॉलरपर्यंत वाढवण्यावरही सहमती झाल्याची माहिती पुतीन यांनी दिली. भारताला इंधनाचा अखंड पुरवठा करण्यासाठी तसंच ऊर्जा क्षेत्रात सहकार्य वाढवण्याची तयारीही रशियानं दाखवली. यावेळी संरक्षण, व्यापार, अर्थव्यवस्था, आरोग्य, शिक्षण, संस्कृती आणि प्रसारमाध्यम क्षेत्राशी निगडीत 16 करारांची दोन्ही देशांमध्ये देवाणघेवाण झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी भारत रशिया बिझनेस फोरमला संबोधित केलं.
2030 पूर्वी द्विपक्षीय व्यापार 100 अब्ज डॉलरचा टप्पा गाठेल असा विश्वास मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी त्यांनी भारतात उद्योग स्थापन करण्यासाठी रशियन व्यावसायिकांना आमंत्रण दिलं. भारतातून अनेक वस्तूंची खरेदी वाढवण्यासाठी रशियन कंपन्या उत्सुक असल्याचं पुतीन यावेळी म्हणाले.
पान मसाला उत्पादन करणाऱ्या केंद्रांवर अधिभार लावण्यासाठीचं विधेयक आज लोकसभेनं मंजूर केलं. यातून मिळणारा निधी राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि नागरिकांचं आरोग्य सुधारण्यासाठी वापरला जाणार आहे. अशा हानिकारक वस्तूंचा वापर कमी करायचा सरकारचा मानस असून आरोग्य हा राज्य सूचीतला विषय असल्यानं या अधिभाराची रक्कम राज्यांनाही दिली जाईल, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज या विधेयकावरच्या चर्चेदरम्यान दिली. 40% जीएसटीच्या व्यतिरिक्त हा अधिभार लागू होईल, त्यामुळे जीएसटी महसुलावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्यसभेत आज लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचं संरक्षण सुधारणा विधेयक 2024 हे खाजगी सदस्य विधेयक मांडण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार फौजिया खान यांनी हे विधेयक मांडलं. यावरच्या चर्चेत विविध खासदारांनी भाग घेतला. महाराष्ट्रात रेल्वे मार्गाचं जाळं विकसित करणं आणि वाढवण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, अशी ग्वाही रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज राज्यसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. अर्थसंकल्पात वाढीव तरतूद, प्रकल्पांची जलद अंमलबजावणी, सर्वसमावेशक स्थानकं पुनर्विकास प्रकल्प यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये राज्यात रेल्वेचा चांगला विकास झाल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. 2009 ते 2014 या कालावधीत रेल्वेनं राज्यातल्या पायाभूत सुविधांसाठी 1171 कोटी रुपयांची तरतूद केली होती. 2025-26 पर्यंत त्यात 20 पट वाढ होऊन ही तरतूद 23,778 कोटी रुपयांवर गेली असल्याचं ते म्हणाल्या. वक्फ मालमत्तांची नोंदणी करण्यासाठी सुरू झालेल्या उमेद या पोर्टलवर 1.5 लाखांपेक्षा जास्त मालमत्तांची नोंदणी करण्यात आली आहे. आज नोंदणी करण्याचा शेवटचा दिवस असून अद्यापही लाखो मालमत्तांची नोंदणी झालेली नाही. अशा मालमत्तांना 3 महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. या कालावधीत नोंदणी करणाऱ्यांवर कोणताही दंड आकारला जाणार नाही किंवा कठोर कारवाई केली जाणार नसल्याचं आश्वासन केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी आज दिलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दरामध्ये 0.25% कपात केली आहे. यामुळे आता नवीन रेपो दर 5.25% झाला आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज चालू आर्थिक वर्षातला पाचवा पतधोरण आढावा जाहीर केला, त्यावेळी ही घोषणा केली. अधिक माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधींकडून.
महागाईचा कमी झालेला दर आणि वाढलेली मागणी यांच्या आधारावर आज व्याजदर कपात केल्याचं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. यामुळे गृहनिर्माण, वाहन आणि व्यावसायिक कर्जांसह विविध कर्ज स्वस्त होण्याची अपेक्षा आहे. इतरही दर कायम ठेवण्याचा निर्णय पतधोरण आढावा समितीच्या बैठकीत आज झाला. गेल्या तिमाहीत आर्थिक वृद्धी दरात झालेली वाढ, जीएसटीतील कपात, सणासुदीच्या काळात नागरिकांनी केलेली खरेदी या जोरावर देशाचा आर्थिक वृद्धी दर आणखी वाढेल अशी आशा रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केली. त्यामुळे चालू आर्थिक वर्षात हा दर 7.3% राहील असा अंदाज बँकेनं व्यक्त केला. 2 महिन्यापूर्वी हा दर 6.8% राहील असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं होतं. सलग दुसऱ्यांदा रिझर्व्ह बँकेनं जीडीपीच्या अंदाजात सुधारणा केली आहे. त्याचवेळी सलग दुसऱ्यांदा रिझर्व्ह बँकेनं किरकोळ चलनवाढीच्या दराचा अंदाज कमी केला आहे. आता हा दर चालू आर्थिक वर्षात 2% राहील असं बँकेचं म्हणणं आहे. बाजारातली भांडवली उपलब्धता पाहता रिझर्व्ह बँकेनं 1 लाख कोटींचे सरकारी रोखे खुल्या बाजारपेठेतून खरेदी करण्याचाही निर्णय घेतला आहे. रिझर्व्ह बँकेच्या लोकपालाकडे प्रलंबित असलेल्या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी 1 जानेवारीपासून 2 महिन्यांची विशेष मोहीम राबवणार असल्याची घोषणाही गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज केली. त्याचवेळी ग्राहकांच्या सुविधेकडे विशेष लक्ष द्यावं आणि त्यांच्या तक्रारी कमी होतील याची काळजी घेण्याची सूचना त्यांनी बँका आणि वित्तीय संस्थांना केली.
रिझर्व्ह बँकेच्या व्याजदर कपातीनंतर बँक ऑफ बडोदानंही विविध व्याजदरात पाव टक्क्यांनी कपात केली. त्यामुळे बँक ऑफ बडोदाचा रिपो आधारित व्याजदर 7.9% झाला. या निर्णयामुळे शेअर बाजारातही तेजी दिसून आली. सेन्सेक्समध्ये आज 447 अंकांची वाढ झाली आणि तो 85,712 अंकांवर बंद झाला. निफ्टी देखील 153 अंकांची वाढ नोंदवून 26,186 अंकांवर बंद झाला. इंडिगो कंपनीच्या विस्कळीत विमानसेवेमुळे निर्माण झालेली परिस्थिती लवकरच नियंत्रणात येऊन उद्यापर्यंत परिस्थिती सामान्य होईल. तसंच येत्या 3 दिवसात विमानसेवा पूर्वपदावर येईल असं नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं म्हटलं आहे. विमानसेवा कालमर्यादेचा आदेश नागरी विमान वाहतूक संचालनालयानं तात्काळ प्रभावानं स्थगित केला आहे. विमान कर्मचाऱ्यांनी घेतलेली आजारपणाची रजा किंवा विशेषाधिकार रजा त्यांच्या अनिवार्य साप्ताहिक विश्रांती कालावधीत घेतलेली रजा म्हणून मोजायला मनाई करणारा नियम नागरी विमान वाहतूक संचालनालयानं मागे घेतला आहे. हवाई सुरक्षेशी कोणतीही तडजोड न करता ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, रुग्ण आणि अत्यावश्यक कारणांसाठी विमानसेवेवर अवलंबून असणाऱ्यांच्या हितासाठी हा निर्णय घेतल्याचं मंत्रालयानं सांगितलं आहे. या सर्व प्रकाराची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारने एक उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन केली आहे. इंडिगोची 1000हून अधिक विमानं शुक्रवारी रद्द झाली. परिस्थिती पूर्वपदावर यायला 10 ते 15 डिसेंबर होईल अशी शक्यता कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पीटर एल्बर्स यांनी व्यक्त केली आहे. विमान रद्द होत असल्यानं प्रवाशांच्या होत असलेल्या गैरसोयीबद्दल त्यांनी माफी मागितली आहे. दरम्यान उड्डाणं रद्द केलेल्या विमानातल्या सर्व प्रवाशांना पूर्ण पैसे तत्काळ परत करा असे आदेश सरकारनं इंडिगोला दिले आहेत. प्रवाशांची गैरसोय काही प्रमाणात कमी व्हावी यासाठी रेल्वे गाड्यांना अतिरिक्त डबे जोडण्यात आले आहेत.
राज्यात 2 डिसेंबर रोजी झालेल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची मतमोजणी 21 डिसेंबरलाच होईल, त्याआधी नाही, असं आज सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करणं बंधनकारक असून कोणत्याही परिस्थितीत त्या पुढे ढकलल्या जाऊ नयेत, असे स्पष्ट निर्देशही सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं दिले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आर्थिक आणि व्यापारी भागीदारी आणखी बळकट करण्यासाठीच्या पंचवार्षिक कार्यक्रमावर भारत आणि रशियात सहमती. भारत आणि रशियातला व्यापार 2030 पर्यंत 100 अब्ज डॉलरवर नेण्याचा दोन्ही देशांना विश्वास. पान मसाल्यावर अधिभार लावणारं विधेयक लोकसभेत मंजूर. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदरात पाव टक्क्याची कपात. बँकांकडूनही ग्राहकांना सवलत द्यायला सुरुवात. आणि इंडिगोकडून आजही हजारो विमानांची उड्डाणं रद्द. सरकारकडून कंपनीला सवलती जाहीर. उद्यापर्यंत परिस्थिती सामान्य होण्याचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.